सद्गुरु श्री बाळूमामा देवालय ट्रस्ट चा आमचा बगा नंबर सात आहे आज या शिर्टे गावामध्ये वाळवा शिर्टे गावामध्ये मामांचं आगमन झालं आणि आजचा हा सोहळा म्हणजे साक्षात शिवशंभूचा अवतार बाळूमामा आणि हा सोहळा नयनरम्य सोहळा पार पडण्यासाठी आपल्याकडं महाराष्ट्रातून हे भक्त आलेले आहेत हे मेंढकी मंडळी असतील किंवा सर्व भाविक भक्त असतील हे मामांच्या सोहळ्यासाठी कातरणीची वाट सहा महिन्यातून जी कातरण येते त्यासाठी वाट पाहतात कारण ही संधी म्हणजे साक्षात भगवंताचं कलियुगात मामानी सांगितलेलं की एक कैलास कैलासच आहे साक्षात हे मामांचा दळ म्हणजे कैलास आणि आज आपण सगळेजण जमलो तर कैलासात आहेत साक्षात स्वर्ग आहे हा आणि इथं आपल्याला साक्षात मामांच्या तळावर सेवा करण्याची संधी मिळते अशी संधी आपल्याला कलियुगात कुठेच मिळणार नाही आणि त्याचं सोनं करून घेण्यासाठी आज आम्ही सर्व महिला तसेच महाराष्ट्रातून आलेले बघा नंबर सात साठी भाविक भक्त आहेत ते आज या कात्रण सोहळ्यासाठी मेंढी माऊलीच्या जे कातरण आहे त्याच्यासाठी जमलेले शिर्टे गावामध्ये आज हा कात्रण सोहळा पार पडत असताना सर्व महिला जे शिर्टे गावातील भाविक आहेत त्या सर्वांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्यांना मामांनी संधी दिलेली आहे सेवा करण्याची भाग्य आहे शिर्टे गावाचं की त्यांना संधी मिळाली आहे शिर्टे गावातल्या लोकांना रात्रभर महिलांनी पुरणपोळ्यांचं नैवेद्य मामांसाठी बनवलेलं आहे या महिला फक्त इतक्या श्रद्धेच्या आहेत की रात्रभर सर्वांनी जागरण करून मामांसाठी पुरणपोळ्याचं नैवेद्य केलेलं आहे आता हे सांगत असताना मला एक महत्वाचं सांगायचं आहे मामांच्या आमच्या आत्मा ट्रस्टचे अठरा तळ आहेत अठरा तळावरच्या कातरण चालू असताना महाराष्ट्रभर हा सोहळा पार पडत आहे तसंच ह्या सोहळ्यासाठी आमचे जे महाराष्ट्रातून आलेले भक्त आहेत त्यांना मामांच्या सोहळ्याला नाही आलं तर चुकल्यासारखं वाटते इतकं या सोहळ्याचं महत्व आहे या सोहळ्यात आता बरेच अनुभव आम्हाला असे आहेत की इथं आल्या गुडघा एकेकांचं दुखत आहेत म्हणजे तब्येत कुणाची बरी नाही सर्वच लोक तब्येतीनं व्यवस्थित असं नसतात पण किती जरी सिच्युएशन क्रिटिकल असेल तरी मामांच्या सोहळ्यासाठी म्हणून उपस्थित राहतात कारण जिथं सेवा करशील सेवा तर खाशील मेवा करशील साकरी तर खाशील भाकरी असं हा आमच्या मामांच्या तळावरचा मोहिमा आहे आणि तो आज अनुभव आम्हाला बऱ्याच जणांना आलाय माझी मावशी आली आहे तिचीही तब्येत नाजूक असताना ती आली कारण मामांची सेवा आम्हाला चुकवायची नाही कितीही कंडिशन नाजूक असू दे पण मामांची सेवा कुणीही चुकवत नाही तसेच हे हजारो भाविक मामांच्या सेवेसाठी आज शिर्टे गावामध्ये कातरण सोहळ्यासाठी सहभागी झालेले मामांनी सांगितलेलंच आहे जो सेवा करतोय त्याला माझा आशीर्वाद असेल इथं आल्यानंतर तुम्ही विसरूनच जाता की आपल्याला काही दुखणं आहे किंवा आपल्याला काही संकट आहे घरी जे आपण विचार करत बसतो ते मामांच्या तळावर आल्यानंतर आपल्याला काहीच त्याचा त्रासही वाटत नाही सेवे हे सगळे आम्ही बंधू बघून बंधू भगिनी अशा सर्व एकत्र मिळून मामाची सेवा करतो प्रसादाचं महत्व सांगायचं म्हटलं तर अठरा रोगावर ही औषध आहे मामाचा महाप्रसाद लाख मुलाचा हा महाप्रसाद आज हा महाप्रसादामध्ये एवढी ताकद आहे की कुणाचं काही असू दे तुम्ही तो महाप्रसाद घेतल्यानंतर तुमच्यातील जे काही विकार असतील तुमच्या तुम्हाला काही संकट असेल जो काही मामाचा भंडारा तुमच्या कपाळी लागला तर तुमचं दुःख मुक्त झाला कारण कलियुगात मामाने सांगितलंय कलियुग हे असं आहे जो कलीचा वावर आहे सगळीकडे कलियुगात भगवंताची सेवा साक्षात बाळूमामाची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलंय पण आपल्याला ते समजलं पाहिजे की मामांच्या तळावर येऊन सेवा करून आपण आपलं पुण्यपाठीशी बांधून घेतलं पाहिजे आज मला हे कात्र सोहळ्यानिमित्त एक महत्वाचा संदेश सर्वांना द्यायचा आहे नाव सांगा तुमचं पूर्ण पूर्णिया पर्णम आणि खिंगरी गिर्लोजकर मी स्वत वीस वर्ष माझ्या बालपणापासून मामांच्या सेवेत म्हणजे अगदी सुरुवातीचा काळ असा होता की मामांचं तळ अगदी बॅरेल मधून पाणी भरायला लागायचं कळशीने पाणी भरायचो आम्ही तळावर आता अशी सिच्युएशन आहे की मामाच्या तळावर टँकर आले म्हणजे मामाचा टप्पा असा हळूहळू कुठं कुठं जरी गेला असला तरी हे शिवशंभूचा महिमा आहे शिवशंभूचा महिमा असा झालेला आहे की इथं आज आदमापूर देवालय ट्रस्टच्या कोट्यवधीचं सामान आहे मामांचं सा इथं तर हे सगळं झालं कसं तर मामा भक्तांचा हा भक्तांना आलेली अनुभूती आणि भक्तांच्या सहकार्यातून असो किंवा आदमापूर देवालय ट्रस्ट मामांच्या मामांची प्रगती म्हणजे मा, मामांचं कार्य हे अख्ख्या महाराष्ट्रभर तसेच आता जगभरात पोहोचलेलं आहे आम्ही फक्त एक कार्य करतो की मामाने सांगितलेलं आहे तुम्हाला जर मामांचं महिमा वाढ सेवा करायची असेल तर काय करायचंय आपल्याला तर फक्त एक भक्त भक्त संकटात असेल तर आपण त्याला मामांच्या तळाची माहिती दिली पाहिजे मामांच्या तळावरच्या सेवेचं महत्व सांगितलं पाहिजे जेणेकरून तो फक्त इथंपर्यंत पोहोचेल आणि तो पोहोचल्यानंतर त्याचं काही संकट असेल तर ते निवारण होण्यासाठी सव्वा महिन्याची सेवा जी अतिशय कठीण आहे पण ती सेवा केल्यानंतर तुम्हाला जे असं फळ मिळतं ते तुम्हाला कलियुगात कुठेच पाहायला मिळणार मेंढी मौलीची सेवा ही जगात या कलियुगातील सर्वश्रेष्ठ सेवा जी आमचे सर्व हे मेडकी बंधू करतात जे मेंढके बंधू करत आहेत आज ही मेंढकी मंडळी आहेत ती अतिशय पुण्यवान आहेत त्यांच्यासारखं पुण्य कोणाच नाही मामाने सांगितलं मेंढी करायला येतात त्यांच्यासारखं कोणीच भाग्यवान या कलियुगात नाही त्या पद्धतीने आज आपला शिर्डे गावातला मामांचा हा कातरण सोहळा बघा नंबर सात आमच्या बग्याचे कारभारी पांडुरंग तात्या बंडगर तसेच आमचे उपकारभारी नाना पांडुळे हे सर्व अतिशय मामांच्यासाठी कारभारी व्यवस्थित सगळं सांभाळतात त्याचमुळे बग्याचं सुद्धा नाव ह्या सांगली जिल्ह्यात तसेच सातारा जिल्ह्यामध्ये खूप मोठं झालेलं आहे आणि मामांचा आशीर्वाद असल्यामुळे कारभाऱ्यांनी हे सर्व व्यवस्थित यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे बोला बोला बाळूमामांच्या नावाने वाळूमामा यांचे भक्त महाराष्ट्र तसेच परराज्यात तसेच जगभरात मामांचं भक्त आहेत सध्या फेसबुक असेल व्हॉट्सअप असेल आणि सोशल मीडियाद्वारे आम्ही मामांचं हे कार्य सर्व जगभरात सर्व जगभरात लोकांना दाखवण्याचं कार्य करत असतो त्याच पद्धतीने मला सर्व जगभरातील मामांच्या भक्तांना एक महत्वाचं सांगायचं आहे की ही जी मेंढीमौली में आहे अवतार कशासाठी घेतलाय कलियुगात तर मेंढीमौली तुमच्याकडे येणार आहे आणि तिची सेवा करून तुम्ही तुमचं कलियुगातील पुण्य बांधून घ्यायचं लोकांना हेच लक्षात येत नाही की मेंढीमौली काय येते तर मामाने सांगितलेलं आहे तू माझ्याकडे येऊ नकोस तर मीच तुझ्याकडे येतो याचा अर्थ काय मा आपल्याला कलियुगात भगवंताचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जावं लागतं पण मामा स्वतः आपल्या दरबारात आपल्या घरात येतात आणि आपल्याला महाराष्ट्रात एकच सर्व भक्तांना मला सांगायचंय की मेंढी मौली आली तर तुम्ही तिला अजिबात दुखवू नका ती पोटभर चारा तिला द्या आणि मेंढक्यांनाही कुणी हात लावून उद्धव बोलू नका कारण जर तुम्ही मेडक्यांना बोललात मेंढी माऊलीला काही बोललात मेंढी माऊलीला हात लावलात तर मामांचं तात्काळ शासन आहे मामांना तुम्ही दुखवल्यासारखं आहे म्हणून समस्त मला जगभरातील सर्व बाळूमामाच्या भक्तांना एक सांगणं आहे की मामांचा अंश आहे मेंढी माऊलीत हा मामांचा अंश आहे मेंढी माऊलीला दुखवलं तर सद्गुरू बाळूमामाला साक्षात ईश्वराला शिवशंकराला दुखवल्यासारखे त्यामुळं जेवढी सेवा शक्य आहे तेवढी तुम्ही मेंढी माऊलीची सेवा करू शे, शकता रानात मेंढी माऊली आली तर तुम्ही तिला चारा पाणी द्या तीच तुमची पुण्य आहे तेच तुम्हाला फळ देणार आहेत मामा तुम्हाला असं वाटत असेल की भगवंताचा बाळूमाची सेवा करायची तर काय करायची तर फक्त एवढं एकच करा की सद्गुरू बाळूमाच्या तळावर कुणाला सेवा करायला यायची असेल तर सव्वा महिना सेवा करायला या आणि तुमच्या गावात असो तुमच्या जिल्ह्यात कुठेही मेंढी माऊली असेल तर तुम्ही तिथे सेवेला जावा आणि सेवेला गेला नसल्या तुमच्या रानात जर मेंढी माऊली आली असेल तुमच्या गावात आली असेल तर तिला चारा पाणी द्या तीच तुमची प्रचंड कलयुगातील मोठी सेवा आहे इतर कोणतीही सेवा तुम्हाला नाहीये पण आगमापूरला तुम्ही जाऊ शकता पण मामांचा जर तर तुमच्या गावात आला तर तीच त्या मामांच्या मेंढीमाऊलीला आणि मेडक्यांना तळावर तुम्ही आरतीला येता तर महिला मंडळांनी तळावर येत असताना महिला मंडळासाठी एक सेवा महत्वाची आहे ती म्हणजे मामाच्या तळावर चपातीचा जा जा भाकरीचा जा नैवेद्य सद्गुरू नैवेद्य आणता तो आमच्या मेंढक्यांना दिवसभर जे रानवणात फिरतात मेंढ्या घेऊन त्यांच्यासाठी ती नैवेद्य जो असतो तो प्रसाद रुपी मेंढके खातात आणि ते मेंढी माउदीला सांभाळतात अशी ही लिंक आहे म्हणजे ही सेवा करण्याची पद्धत तुम्हाला सांगते की मेंढी मौली तुम्ही जर मेंढक्यांना खुश केलं तर ती मेंढ मेंढी मौलीला व्यवस्थित सांभाळू शकतात त्यांचं जर तुम्ही पोट सांभाळलं तर ते मेंढी मावलीचा सुद्धा दिवसभर चारा त्यांना व्यवस्थित येऊ शकतात त्यामुळं मेंढीमाऊली आणि मेंढका या दोघांना खुश करा म्हणजे त्यांची सेवा करा त्यांची सेवा आपण केली त्याचंच पुण्य आपल्याला प्रचंड मिळणार आहे कलियुगातील सद्गुर बाळूमामाची सेवा ही मेंढी माउलीची सेवा हीच प्रचंड त्यामुळं आता सध्या आधीच्या काळात बऱ्याच ठिकाणी असं घडायचं की मेंढी माऊली आली किंवा मेंढकी आले तर त्यांना त्रास दिला जायचा त्यांना शेतकरी शेतकऱ्यांकडून खूप ओल सहन करावा लागायचा बाळूम्माने सांगितले माझ्या मेंढी मा, मेंढक्यांना सांगितले हातात काकणं घालून तू सेवा कर म्हणजे काय नम्रपणे सेवा कर आमच्या सर्व मेंढक्यांना सद्गुरू बाळूमांचा संदेश आहे तुम्ही नम्रपणे सेवा करा तुम्हाला प्रत्येक गावात जावं लागतं चारा जसा चारा आहे सगळीकडे कोणाचं नुकसान होऊ देऊ नका शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होऊ देऊ नका आमचे मेंढके सर्व सांभाळतात पण चुकून कुठेतरी थोडासा चारा जरी खाल्ला तर तुम्ही भरपाई मागू नका कारण आपण भरपाई मेटक्याना मागितले मागितली देवाला ट्रस्ट केला मागितली तर ती तुम्ही भरपाई सद्गुरु बाळू मला मा मागताय आणि आपण साक्षात ईश्वराला भरपाई काय मागणार ज्याचे ही ईश्वराची सत्ता या जगावर त्याला आपण काय भरपाई मागणार म्हणजे ज्यानं ईश्वरानं ही झाडं पानं फुलं जे ईश्वरांनी निर्माण केली गुरु बाळूमामांनी निर्माण केली त्यांना आपण काय मागणार म्हणून आपल्याला समजत नाही की हे सगळं आपल्या असं आपण समजतो पण हे सगळं भगवंताच आहे हे शेत आहे राण आहे आपण आपला गुंठा घेऊन जाणार आहे का जाताना नाही घेऊन जाणार आपण आपलं एकर आहे तो घेऊन जाणार नाही हे सगळं भगवंत आला आपल्या दरबारी बाळूमाम आपल्या दरबारी आले तर मेंढी माऊलीला चारा द्या तिला पोटभर खायला द्या ते त्यांचंच आहे फक्त आपण आपण थोड्या दिवसाचे पाहुणे पृथ्वीवर बरोबर आपण पृथ्वीवर पाहुणे आहोत हे सगळं आहे बाळूमामाचं त्यांना आपण उपकार करत नाहीयेत भगवंतावर तर आपल्या दरबारात भगवंत आला तर आपण त्यांना देऊन आपण ह्या जन्मात आपला मोक्ष जो आपल्याला मिळवायचा आहे तो आपण मोक्ष प्राप्ती करण्यासाठी वाटचाल करायची भग... भगवंताची भक्ती नुसती स्वार्थ कुठे नाही करायची तर आपल्याला मोक्षाकडे वाटचाल करायची हा देह जो आपला आहे त्या देहाचा सा आपल्याला सार्थक करायचा असेल या जन्मात तर घर गाडी बंगला पैसा असं कुणी बाळूमामाजवळ मागू नका ते मागितलं तर, तर तुम्हाला या संसारिक चक्रात कधीच समाधान मिळणार नाही मामाजवळ एकच गोष्ट मागा मामा मला या जन्मात फक्त मला मोक्ष मिळवून दे आणि माझी सेवा तुझ्या हातून माझ्या हातून तुझी सेवा करू दे एवढंच आपल्याला मागायचं आता आम्ही सतत सेवेत असतो आणि सेवेत असल्यानंतर कधी मीपणा करायचं नाही मीपणा कशासाठी करायचं कारण आपण सेवा करत नाही सद्गुरू बाळूमामा आपल्याकडून सेवा करून घेतात आणि इथं आल्यानंतर कुणी एकमेकाला असं समजायचं नाही की मी इथं श्रेष्ठ आहे बाळूमामाचा तळ हा जगातल्या मालकाचा तळ आहे इथं अशा बाळूमामाची अठरा तळ आहे इथं आल्यानंतर सगळ्यांनी नम्रपणे वागायचं सगळे बंधू भगिनी आहेत आपण सर्व सर्वांनी एकमेकाला बंधू भगिनीसारखं वाकून आपण सर्वांनी बाळूमामाच्या मेंढराची सेवा करायची आणि ही संधी मिळतीये पण ते समजलं तर आपल्याला कलियुगात आपल्या हातून सेवा घडणार आहे बाळूमामाची त्यामुळे मामाच्या अठरा तळ महाराष्ट्र राज्यात आहेत ज्यांना जिथं शक्य आहे कोणी कुठल्या जिल्ह्यात असेल आम्हाला माहिती विचारा सत्तुर बाळूमा देवालय ट्रस्टला तुम्ही फोन करा आमचा फोन नंबर फेसबुक व्हॉट्सअपवर देवालय ट्रस्टचा अवेलेबल आहे तुम्हाला जिथं सेवा करायला जायची असेल फक्त किती मोठा अधिकारी असू दे किंवा किती साधा शेतकरी असू दे मामाच्या दरबारात सगळे समान आहेत आपण स्वतः शून्य आहोत मी स्वतः जरी एबीसीबी मध्ये असले तर मी बाळूमामाच्या तळावर आल्यानंतर मी शून्य आहे का कारण माझं पद प्रतिष्ठा पैसा सगळं जे आहे ते आम्ही तिथं सोडून आलेलो असतो इथं आल्यानंतर फक्त बाळू माझं फक्त माझं फक्त एवढंच बोलायचं जय बाळू जय